तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्यासाठी आम्ही गेलो होतो Ichalkaranji ला वसंत जाधव खानावळ इथे. वसंत जाधव खानावळ म्हणजे मागच्या टायमाला आम्ही सांगितलं होतं तर एक गजानन जाधव खानावळ, त्यांचे ते बंधूच आहेत, त्यांच्या शेजारीच असणारं ते त्यांची खानावळ आहे. तिथं घरगुती पद्धतीचं मांसाहारी जेवण मिळतं, प्रॉपर असतं, मस्त असतं, यथेच्छ असतं. त्यासाठी आम्ही मागच्याच आठवड्यात गेलो होतो Ichalkaranji ला. तिथं आम्ही जाऊन पहिल्यांदा त्यांना फोन करून सांगितलं होतं की आम्ही येणार आहोत. आतमध्ये गेल्यानंतर असं त्यांचा ॲम्बियन्स आहे, खाली बैठक व्यवस्था असते, त्याच्या खाली बेसमेंटलाच त्यांनी सगळी जेवण प्रोसिजर असते ती करत असतात. गेल्या गेल्या भाकरी अशी रखरखत्या विस्तवावर तयार करत असतात त्याने. मस्तपैकी भाकरी जी असते ना अशी विस्तवावर तयार केल्यामुळं ना अशी टम्म फुगून जाते, त्यामुळं ती खायला एक नंबर लागते. टम्म फुगलेली भाकरी आपल्या घरात मिळत नाही बरं का, ही फक्त मिळते ती वसंत जाधव खानावळमध्ये. कारण का, विस्तू प्रत्येकांच्या घरात नसतो, हा खानावळमध्येच असतो. त्यामुळं आपल्याला अशी भाकरी खायची असेल तर त्या जाधव खानावळला जायला लागते. रस्सा चरचरीत, कट बघितल्यानंतरच कळत असाल तुम्हाला की रस्सा चरचरीत असतो, मस्त आणि यथेच्छ असतो, क्वालिटी एक नंबर असते. अशा बाकीच्यांची ताटं वगैरे त्यांचं जायचं प्रोसिजर चालू होती. ग्रेव्ही पण त्यांची अप्रतिम असते बरं का, ग्रेव्ही ही उत्तम असते. अंडागिरीसाठी पण वापरतात त्यांनी. अंडागिरीची ग्रेव्ही वेगळी असते, मटणाची ग्रेव्ही वेगळी असते. आतमध्ये गेल्यानंतर अशा लेडीज आहेत काही तिथं, मस्त असं भाकऱ्या थापत असतात, काही चुलीवर करत असतात तर काही गॅसवर करत असतात. तिथं लोकच एवढी येत असतात, त्यामुळंच प्रत्येकांनाच त्या विस्तवावर करणं शक्य नसतं. हे असं Matan जे मसाल्यातलं असतं ते तिथल्या काकी भरत होत्या. मस्त आणि यथेच्छ वास एवढा सुगंध होता तिथला, त्या मसाल्याचा वास एवढा भारी वाटत होता ना, ते बघितल्यानंतर तुम्हाला पण कळेल की बाबा हे जे पीस आहेत ना ते प्रॉपर शिजले होते आणि त्यामध्ये जे मसाले आणि त्यानंतर त्याच्यावर अशी कोथिंबीर टाकून ना प्रत्येकाने देत होते. आणि हा विषय तिथला महत्त्वाचा आहे. फ्राय, Matan फ्राय असते ना, त्यामध्ये काजू Matan फ्राय, अरे बापरे खतरनाक हो, खतरनाक म्हणजे खतरनाक, विषय नाही, विषय नाही म्हणजे आगाय असा विषय आहे तो. ही ग्रेव्ही आपल्याला मटणासाठी पण वापरतात आणि जर अंडागिरी असेल तर त्यासाठी पण वापरतात. एकत्रित करणारी ग्रेव्ही असते, चांगली असते, मस्त यथेच्छ असते बरं का. आणि हा रस्सा तिने सुरुवातीला केला होता तो रस्सा होता. रस्सा बघितल्यानंतरच आपल्या तोंडाला पाणी यायला पाहिजे असा रस्सा होता. आणि त्यांचा जो राईस असतो की नाही तो अप्रतिम असतो. अशा वाफा सगळ्या येत होत्या ना, त्यामध्ये काजूचा अर्क, अरे बापरे, मस्त स्मेल आल्यानंतरच आपल्याला कळून जाईल की बाबा कशा पद्धतीचा राईस आहे. ते तिथं गेल्यानंतर का नाही तुम्ही स्मेल घ्या, म्हणजे कळेल तुम्हाला की बाबा राईस कसा आहे, क्वालिटी. आम्ही ताटं सांगितली होती, आमची ताटं मग आम्ही त्यांना सांगितल्याप्रमाणे तिने आणून देत होते. हे अशा पद्धतीनं आम्ही एक 3-4 जण गेलो होतो. मी, आमचा आप्पा, आमचा अशोक मामा, आम्ही सगळेजण, संदीप भाऊ वगैरे गेलो होतो. हे असं समोर दिसलेलं रसरशीत ताट, मस्तच भाकरी, त्यानंतर आपल्याला फ्राय वगैरे, आम्ही मस्तपैकी लिंबू वगैरे सगळं पिळून मिळून कनी जेवणाचा आस्वाद आम्ही घेत होतो. जेवण त्यांचं एवढं भारी आहे ना, रस्सा क्वालिटी आहे बघा. रस्सा पिण्यासाठी की नाही खास तुम्ही Ichalkaranji ला यायला लागते. मी तुम्हाला दरवेळेला ब्लॉग टाकतोय म्हणजे कशासाठी माहिती आहे काय, क्वालिटी रस्सा. क्वालिटी रस्सा आपल्याला जर पाहिजे असेल तर आपल्या Ichalkaranji, हुपरी, कोल्हापूर अशा ठिकाणी तुम्ही भेट द्यायचं. नाहीतर तुम्हाला रस्सा दुबईत पण मिळतोय हो, पण ते दुबईचा रस्सा काय उपयोगाचा नाही आहे. तिथं माप लिहिलेलं असते कोल्हापूर रस्सा मिळेल म्हणून, पण तिथले मसाले बरोबर नसतात. त्या पद्धतीनं ना आम्ही रस्सा, प्रॉपर रस्सा मिळेल असंच हॉटेल दाखवत असतो. जेवण बिवण सगळं झाल्यानंतर की नाही भात येतो त्यांचा. मगाशी मी तुम्हाला सांगितलो ना की राईस क्वालिटी असतो, तशा पद्धतीने गरम गरम राईस त्यांनी दिला. असं राईस दिल्यानंतर मस्तच वाटलं. सोबत फ्राय कांदा द्यायला त्यांनी अजिबात विसरत नाहीत.
मी वसंत जाधव बोलतोय, Ichalkaranji. घरगुती मांसाहारी Khanawal माझी. एक टाईम अवश्य भेट द्या. मांसाहारी अंडकरी. पत्ता Gandhi camp, Ichalkaranji. Mobile number 9822448048. धन्यवाद.
क्वालिटी जेवण जेवल्यानंतर मग आम्ही आमच्या गावी निघालो. जेवण झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आम्ही तुम्हाला सांगत असतो की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल बटनचा आयकॉन नक्की दाबा.